नमस्कार, मी चैताली, तुम्ही पाहताय आपलाआवाज. बातमी आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार शंकर जगताप यांच्या प्रचारादरम्यान काळेवाडीत मिळत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाची. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार शंकर जगताप हे शुक्रवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या काळेवाडी परिसरात येणार असल्याने काळेवाडी परिसरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले पाहायला मिळाले. तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन शंकर जगताप यांच्या प्रचारासाठी पुढाकार घेतला. पाहूयात.
शंकर भाऊ जगतापांचा विजय असो. शंकर भाऊ जगतापांचा विजय असो. क्रांतीचा विजय असो.
चिंचवड विधानसभा मतदारसंघातून दिवंगत आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या कुटुंबियांमध्ये आता शंकर जगताप यांचं नाव पुढे आलंय, कारण भाजपच्या पहिल्याच उमेदवारीच्या यादीमध्ये शंकर जगताप यांना जे आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळता जे आहे शंकर जगतापांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आज चिंचवड विधानसभा मतदारसंघातील हा सगळा काळेवाडीचा परिसर आहे. या ठिकाणी शंकर जगताप जे आहे ते प्रचारासाठी येणार आहे. मात्र त्याच्या आधीच जर आपण पाहिलं तर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. काही पदाधिकारी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तापकीर साहेब, खरं तर आपण पाहतोय विधानसभा निवडणूक लागली आहे, भाजपने प्रचाराला सुरुवात घेतली, आघाडी देखील घेतलेली आहे. आज शंकर जगताप या ठिकाणी येतात आहे, काय वातावरण आहे कार्यकर्त्यांमध्ये?
नमस्कार, मी विनोद तापकीर. आज आपल्या भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार मान्य श्री शंकरभाऊ पांडुरंग जगताप यांची आज आपल्या काळेवाडी, पूर्ण काळेवाडी तापकीर परिसरात त्यांची पदयात्रा रॅली चालू रॅली होणार आहे आज. तर आज आमच्या पूर्ण कार्यकर्ता उत्साह वातावरण आहे आमच्याच म्हणजे पूर्ण प्रभागाच्या वतीने किंवा पूर्ण शहरात की आज भारतीय जनता पार्टी चांगलं चांगलं वातावरण आहे. कारण जे आज जे भारतीय जनता पार्टीच्या वतीने किंवा महायुतीच्या वतीने जो पण आपला उमेदवार दिलेला आहे त्या सक्षम संस्कृत आणि एक शांत स्वभावाचा उमेदवार आपल्या भारतीय जनता पार्टीने आपल्या शहराला दिलेला आहे. त्यामुळे सर्व लोक जनतेमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे.
आज कशा पद्धतीने या सर्व परिसरात प्रचार होणार आपण पाहतोय? काळेवाडी हा चिंचवड विधानसभा मतदारसंघातला एक महत्वाचा एरिया मानला जातो. कशा पद्धतीने या ठिकाणी प्रचार होणार आहे?
आज पूर्ण परिसरामध्ये सर्वांशी शंकरशेठ जगताप जे भागामध्ये जे नागरिक आहेत त्या नागरिकांनी संवाद साधणारे.
दादा, आपण पाहतोय खरं तर आज स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ आपल्यात नाहीये, त्यांची उणीव भासवते आज प्रचार करत असताना. आपण पाहतोय नेहमी तुम्ही लक्ष्मण भाऊंच्या खांद्याला खांदा लावून जे आहे प्रचार करत होते, आज भाऊ आपल्यात नाही, काय सांगाल?
आम्ही जिथं जिथं आता प्रचाराला जातोय, प्रथमतः सर्वजण दिवंगत लक्ष्मण भाऊ जगताप यांचे खूप आभार मानतात, कारण की त्यांनी सर्व सर्व तळागाळातील सर्व समाजातील लोकांसाठी काम केलेलं आहे.
आणि असं काम करत असताना त्यांचाच आशीर्वाद म्हणून आज शंकरभाऊ जगतापांनाही ते स्वीकारत आहेत. प्रत्येक ठिकाणी आमचं स्वागतच केलं जातं, कारण का लक्ष्मणभाऊ जगताप ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पातळीच्या लोकांना समान न्याय मिळावा आणि जे काही देशामध्ये आहे ते आपल्या चिंचवड मतदारसंघात असावं ही त्यांची भावना होती. आणि त्या मानाने त्यांनी जे डेव्हलपमेंट केली, आपल्या काळेवाडीला जो BRT पूल दिला त्यांनी, त्यामुळे काळेवाडी आमचा प्रभाग जो एकटा पडला होता तो पुन्हा त्यांनी दळणवळणामध्ये आणला आणि लोकांमध्ये आणल्यामुळं इथं डेव्हलपमेंट वाढलेली आहे. त्यामुळे भाऊंची उणीव तर आहेच, परंतु भारतीय जनता पार्टीने जे जगताप कुटुंबियावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवला त्याबद्दल आमच्यामध्ये आनंद आणि उत्साह आहे.
आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात आज कार्यकर्ते काळेवाडी परिसरात सक्रिय झालेले, प्रचारात आघाडी घेतलेली आहे. कशा पद्धतीने आज प्रचार होणार आहे? शंकर भाऊ थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहे, काय सांगाल?
प्रचारात तर आघाडी घेतली आहे, पण पूर्ण महाराष्ट्रात बी आपण निवडणूक आघाडी घेणार आहे. पुन्हा आपलं भाजप शिवसेनेचं सरकार येणार आहे. कारण गेली 20 वर्ष झाले आम्ही लक्ष्मणभाऊ जगताप यांच्यासोबत काम करत होतो. भाऊ गेल्यानंतर आम्हाला थोडी खंत वाटली होती, पण ती जागा अश्विन ताईंनी भरली. त्यानंतर आता शंकरभाऊ जगताप ती सगळी उणीव भरणार आहे. कारण आज हे जगताप घराणं आहे का रुग्णसेवक घराणं आहे. मी गेली 20 वर्षात लक्ष्मणभाऊ जगताप, शंकरभाऊ जगताप यांच्या कृपेने जवळ 1 कोटी 17 लाख रुपयाचे लोकांचे बिल माफ केले. गेली 1.5 महिन्यावर माझे एक नातेवाईक प्रिया सुनील पळसे म्हणून, तिचं पोटाचा कॅन्सर झाला होता, खूप मोठा गोळा काढला होता. अक्षर रडत होते, त्यांची कंपनी सस्पेंड झाली. कामगार तो घरी लेबर कामगार करत होता. लक्ष्मण शंकर भाऊकडे आम्ही गेलो, शंकर भाऊनी 10 मिनिटात बिर्लाला एक लेटर दिलं आणि 10,75,000 रुपये माफ झाले एका गरीबाचे. तर म्हणजे असं ह्या चिंचवड विधानसभेमध्ये गेली 25 वर्ष झाले जगताप कुटुंब हे रुग्णसेवक म्हणून फेमस आहे. प्रत्येका अडी अडचणी येणार, प्रत्येक रुग्णाला किती फी हो काय हो सगळे ते स्वतः चौकशी माफ करतात. इथून पुढे काळात बी ते अशी सेवा करणार आहे. इथून पुढच्या काळात शंकरभाऊ जगताप 1 लाखा लीडनी येणार आणि सगळं आम्ही कार्यकर्ते, सगळं पूर्ण चिंचवडचे नागरिक त्यांच्या पाठीमागे आहे. ते 100% पुन्हा विन होणार.
तर आपण पाहतोय भाजपाच्या पहिल्याच उमेदवारीच्या यादीमध्ये शंकर भाऊंचं नाव आलं. चिंचवड विधानसभामधून ते मैदानात आहे. मात्र महाविकास आघाडीकडून अद्यापही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. चिंचवड विधानसभा महाविकास आघाडीकडनं कोण लढेल, उमेदवार देखील ठरलेला नाही. अशातच शंकर भाऊंनी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते प्रचारात. काय वाटतं तुम्हाला?
समोरच्या पार्टीला माहिती, आघाडीला माहिती आहे काही इकडं शंकरभाऊ जगताप हे स्ट्रॉंग आहे, खूप चांगलं काम केलंय, फार गल्ली बोळा पण सगळ्या योजना केल्या, काम केलंय. तर लाडकी बहीण योजनेत खूप चांगलं काम झालेलं आहे. प्रत्येक घरोघरी लाडकी बहीणचे पैसे मिळाले. पुन्हा मोदी सरकारने इथं पैसे फंड दिलाय आणि शंकरभाऊ जगताप असो, लक्ष्मण जगताप यांनी पिंपरी महानगरात चांगले विकासाचे काम केले, सुंदर पिंपरी घडवले. त्यामुळे समोरची पार्टी अशी बघते आपण याच्यावर लढायचं का नाही, तेव्हा ते उमेदवार द्यायचं का नाही, कोणी इच्छुकच होत नाही. बळजबरी ते म्हणता याला तिकीट घे, त्याला तिकीट घे, त्याला तिकीट घे, पण त्यांच्याकडे कोणी इच्छुक अजून तरी त्याला मिळत नाहीये. तर त्याचा आमचा 100% पहिले विजय झालेला आहे का आम्हाला कोणी उमेदवार आजपर्यंत मिळत नाही, त्याचा आमचा 100% विजय.
दादा, आपण पाहतोय सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्यांनी आधीच म्हटलंय की आमचा विजय निश्चित आहे. कशा पद्धतीने पाहताय, आता चिंचवड विधानसभेची निवडणूक लागली आहे, प्रचारात तुम्ही भाजपचे सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, मोठ्या उत्साहात सक्रिय झालेले आहे, काय सांगा?
तसं पाहायला गेलं तर शंकर भोला भाऊंचा खूप मोठा अनुभव होता.
भाऊच्या पाठीमागं ते पश्चात ते शंकर भाऊ जगताप हेच इलेक्शनचं पूर्ण लोकाजोका बघायचे. त्यामुळे उच्च शिक्षित, शांत, संयमी आणि हुशार व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडात आणि मुखात शंकर जगतापांचं नाव आहे. त्यामुळे एवढं काय असं आमच्यासाठी इलेक्शन असं अवघड नाही आहे. वन साईड आम्ही निवडून येणार आहे, एवढा विषय निश्चित आहे.
आपण पाहतोय लक्ष्मण भाऊ हयात असताना शंकर जगताप असेल, सर्व जगताप कुटुंबीय असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते कुटुंब म्हणून जे आहे प्रचारात सक्रिय झालेलं पाहायला मिळत होतं. आज दुर्दैवाने आपल्यासोबत शंकर भाऊ नाहीत, मात्र त्यांच्या पावलावर पावटून शंकर जगताप जे आहेत ते प्रचारात आघाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीचं वातावरण?
पहिलं प्रथम मी भाऊंना श्रद्धांजली वाहतो. भाऊंचं जे काम होतं 2012 ते 17 भाऊंच्या माध्यमातून माझ्या मिसेस काँग्रेसच्या तिकिटावर जरी निवडून आले तर भाऊंचा असा भेदभाव नव्हता. ज्यावेळेस BRTचा रस्ता बनवायचा होता त्यावेळेस भाऊंनी आम्हाला एवढी मदत केली, कमिशनरची मिटिंग घेऊन दिली. आज आम्ही त्या लोकांना 24 लाख रुपये पर गुंठा या लोकांना मोबदला मिळवून दिला. आणि दुसरा विषय असा आहे की आम्ही 197 लोकांना घरं जी बाधित होती ते घरांसाठी, त्यासाठी भाऊंनी मंत्रालयात फडणवीस साहेबांना सांगून ज्या कमिशनरची मिटिंग घेऊन ज्या जिथं अडचणी तिथं भाऊ उभे राहिले. पाण्याची टाकी म्हणा, शाळेचे 5 मजली बिल्डिंग म्हणा, भाऊंनी जे का आम्हाला ताकद दिली. भाऊ असे कधीही म्हणले नाही की हा काँग्रेसचा उमेदवार आहे, हा बीजेपीचा आहे. भाऊंनी असा भेदभाव कधी केला नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्याच पद्धतीने त्याच पार्श्वभूमीवर शंकर भाऊ जगताप ग्राउंडवर जरी म्हणलं ना लोक आहेत, गरीब लोक आहेत बसा, भाऊ मांडी घालून रोडवर बसतात. एवढ्या पद्धतीने ग्राउंड लेवलला आपला कार्यकर्ता आपला माणूस ह्या हिशोबाने शंकर भाऊ बघतात. आणि शंकर भाऊ हे सर्वसामान्याचे उमेदवार आहेत, सर्वसामान्याचे नेते आहेत. आम्ही सर्व कार्यकर्ते म्हणून त्यांना लाखाच्या फरकाने निवडून देऊ एवढी विनंती.
आज या ठिकाणचा जो प्रचार होणार आहे या ठिकाणी मतदारांना काय आव्हान करणार आहे तुम्ही?
मतदारांना आव्हान एवढंच करणार आहे की जर आपल्याला आपल्या जवळचा माणूस आल्यानंतर काय वेदना होतात, यांनी सांगितलं बघा सानपनी की गोरगरिबांना मेडिकलचा विषय असू दे, शाळेचा विषय असू दे किंवा तुमच्या छोट्या छोट्या आज शास्तीकर सारखा मोठा घन प्रश्न आज भाऊंनी किती ताकद लावली, अश्विनीताई माध्यमातून तो पूर्ण झाला. त्याचा आनंद आमच्यासारख्या छोट्या माणसाला किंवा कार्यकर्त्याला, गोरगरिबाला आहे. या सगळ्या गोरगरिबांचा आशीर्वाद त्यांना मिळणार आहे. त्यात लाडकी बहीणच्या योजना असन, लाडकी लेक असन, अशा विविध योजनाला स्वतः शंकरभाऊ जगताप ग्राउंडवर उतरून या गोष्टीला फॉलोअप घेतात. आम्हाला रात्री 11-11, 12-12 वाजता फोन करतात, काय झालं, किती झालं, कोण कोण राहिलंय, कशाबद्दल काय, कुठं अडचण येते, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी शंकरभाऊ पाहतात. त्याच्यामुळं आज आमच्या काळेवाडीतून सर्वात जास्त कधी जो लीड मिळाला नाही तो आम्ही ताकदीने लोकांच्या माध्यमातून, लोकांच्या सहकार्याने जास्तीत जास्त भाऊंना इथून लीड देऊ.
खरं तर आपण पाहतोय हे सगळे भाजपचे प्रमुख पदाधिकारी आपल्यासोबत आहे. आपण पाहतोय थोड्याच वेळात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार शंकर जगताप हे प्रचारासाठी येणारे. मात्र त्याच्या आधीच जर आपण पाहिलं तर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी काळेवाडी परिसरातून जे आहे शंकर जगताप यांना सर्वात जास्त लीड देण्याचा निर्धार जे आहे त्यांनी केलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.